नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भटक्या कुत्र्याने 6 जणांचा घेतला चावा, वाडा नगरपंचायतची योजना अयशस्वी, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वाडा नगरपंचायतची अकार्यक्षमता चव्हाट्यावर, भटक्या कुत्र्यांचा पुन्हा वाडा शहरात सुळसुळाट झाला आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करणार कोण, असा संतप्त संवाद वाडा शहरातील जनता करत आहे. काही महिन्यांपूर्वी एका दिवसात 14 लोकांना कुत्र्यांनी चावा घेतला होता. काही दिवसानंतर नगरपंचायतकडून कुत्र्यांना अँटी रेबीज लसीकरण व निर्बीजीकरण करण्याचं काम वाडा नगरपंचायतच्या माध्यमातून सुरू झालं होतं. पुढे त्याचे झाले काय? पुन्हा भटक्या कुत्र्याने 6 जणांचा घेतला चावा. कुत्र्यांची संख्या वाढत असताना ही योजना बंद पडण्यामागील मुख्य कारण काय? एप्रिल 23 रोजी भूपती भगत 12 वर्ष, आयशा शेख 9 वर्ष, वाडा चेतन पाटील चिखले, जगन पडवळ देवळी वय 50, सदू धापटे गारगाव, दर्शन आंबवणे वाडा एका दिवसात 6 लोकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला. या घटनेमुळे लहान मुलं, वृद्ध, महिला, पुरुष यांच्यामध्ये भीतीच वातावरण निर्माण झाले आहे. ही भटकी कुत्री रस्त्यावरून चालणाऱ्या गाड्यांवर पण पाठलाग करत असतात, तसेच रस्त्यावरील पादचाऱ्यांना चावा घेत असतात. याचा बंदोबस्त कधी होणार? झोपलेल नगरपंचायत प्रशासन जागा होणार की नाही? काहीतरी अघटित घटना होऊन जनतेचा आक्रोश झाल्यावरच प्रशासन जागे होणार. आता तरी वाडा नगरपंचायत जनतेला भटक्या कुत्र्यांच्या भीतीपासून वाचवणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आपण आहेत ग्रामीण रुग्णालय वाडा येथे. आपल्या समोर आहेत कार्यरत सिस्टर. आज डॉग बाईटच्या बऱ्याचशा केसेस तुमच्याकडे आल्यात. कल्याण जनता बँकेच्या इथे, महाराष्ट्र बँकेच्या इथे, तसेच मोहिंड्याच्या पाड्या इथे आपले भटके श्वान यांनी बऱ्याचशा लोकांना चावा घेतला आहे. आपल्याकडे किती पेशंट आलेत, काय सांगाल तुम्ही?
आपल्याकडे तरी सकाळपासून आता हे पाचवा पेशंट आहे. सकाळी 2 पेशंट येऊन गेले ऑलरेडी मॉर्निंगच्या ड्युटीमध्ये आणि आता 3 पेशंट आलेले आहेत.
त्या पेशंटची नावं समजतील?
हां, पेशंटची नावं आहेत, एक भूपती म्हणून आहे होती 12 वर्षाची पेशंट, एक आयशा म्हणून होती, आता एक चेतन पाटील म्हणून पेशंट आलेले आहेत आणि एक
दर्शन.
भूपत दर्शन दर्शन.
यांचं उपचार इथे झालेत?
हो, आपल्याकडे इम्युनोग्लोब्युलिन म्हणून इंजेक्शन आहे, ते पण आता द्यायचं आहे त्यांना. बाकी मी OPDला पाठवलेलं आहे त्यांना TT आणि रॅबिपूर देण्यासाठी.
दिवसेंदिवस या
आणि डॉग बाईटचे पेशंट आपल्याकडे वाडा RHमध्ये तरी खूपच येतात, तर नगरपंचायतने त्याचा जरा खुलासा घ्यावा आणि जे येत आहेत म्हणजे जरा चिकन वगैरे हे जरा कुत्र्यांना जरा टाकतात तर त्या कुत्र्यांना जरा आटोक्यात आणावं, कारण की खूप सारे पेशंट डेलीचे इथे येतातच आहेत. तर ते जरा नगरपंचायतने लक्ष द्यावं आणि ते कुत्र्यांकडे जरा बंदोबस्त करून जरा व्यवस्थित करून घ्या.
धन्यवाद. ग्रामीण रुग्णालयामध्ये आहेत आपण. आत्ताच डॉक्टर हर्षदा पाटील मॅडम इथे आहेत. मॅडम, हे जे आज 6 ते 7 लोकांना कुत्र्यांनी चावा घेतलाय, काय सांगाल तुम्ही?
तर आज दिनांक 23/4/2025 रोजी वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये साधारणतः 5 ते 6 वेडावलेला कुत्रा चावल्याचे पेशंट आलेले आहे. Third degree cat bite आहे सगळ्यांना. आपण ARV आणि इम्युनोग्लोब्युलिन दिलेलं आहे त्यांना. आमच्या पद्धतीने आम्ही उपचार केलेले आहेत चांगल्या प्रकारे त्यांच्यावर. पण म्हणजे ह्या एवढ्या नंबर ऑफ पेशंट्सवरून असं दिसतं की भटके कुत्रे खूपच झालेले आहे वाड्यात. तर त्यांचा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर ते असेच चावा घेत राहतील फिरणाऱ्या लोकांना. तर नगरपंचायतीने याचा बंदोबस्त करावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.